आज या ठिकाणी उदगीर तहसीलचे तहसीलदार माननीय बरोबर साहेब या ठिकाणी अण्णाभाऊ साठे, डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना कोटी कोटी प्रणाम करण्या ठिकाणी आले आहेत. सर्व धर्माच्या वतीने, सर्व पंथाच्या वतीने डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना आज त्यांच्या 105 जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करीत आहे. अण्णाभाऊ साठेचे काम हे सर्व समाजासाठी होतं. डॉक्टर अण्णाभाऊ साठेंनी गोरगरिबासाठी, स्वदेशासाठी लिखाण करून एका विद्वान पंडिताला लाजवे असे लिखाण त्यांनी केलेलं आहे. 1.5 दिवस शाळेत जाऊन अत्यंत मोठे लिखाण अण्णाभाऊ साठे यांनी केलं आहे. आपल्या आयुष्यामध्ये डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांनी कधी झुकले नाहीत, कुणाच्या पुढे वाकले नाहीत. संयुक्त महाराष्ट्र चळवळीसाठी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेचं काम फार मोठं आहे आणि त्यांना सर्व धर्माच्या वतीने विनम्र अभिवादन करावं यासाठी उदगीरच्या तहसीलदार या ठिकाणी आले. आम्ही देखील बहुजन विकास अभियानच्या वतीने, विविध धर्माच्या वतीने, आमचे बंटीभाई असतील, सर्वांच्या वतीने कोटी कोटी प्रणाम आम्ही अण्णाभाऊ साठेंना करतो आहोत. जय हिंद, जय भीम, जय अण्णाभाऊ साठे की जय.